लोणावळा शहरात पावसाचा आनंद घेण्यासाठी गेलेल्या एका कुटुंबातील पाच जणांना आपला जीव गमवावा लागला. भुशी धरणाच्या परिसरात एका धबधब्याच्या प्रवाहात पाच जण धरणात वाहून गेल्याची धक्कादायक घटना काल दुपारी साडेबारा ते एकच्या दरम्यान घडली. भुशी धरणाच्या परिसरात जोरदार पाऊस झाल्याने डोंगर भागातून मोठ्या प्रमाणात धबधबे प्रवाहित होऊन धरणात येत असलेल्या पाण्याच्या ओव्हरफ्लोमुळे ही दुःखद घटना घडली. पुण्यातील बालेवाडी परिसरातील सय्यदनगर भागातील हे कुटुंब असून एका लग्नासाठी आलेले कुटुंब होते. सत्तावीस तारखेला लग्न झाले, त्यानंतर एकोणतीस तारखेला रिसेप्शन कार्यक्रम झाल्यानंतर तीस तारखेला हे कुटुंब लोणावळा येथे पावसाचा आनंद घेण्यासाठी आले असता भुशी परिसरातील धरणात वाहून गेले. घटनेची माहिती मिळताच लोणावळा शहराचे पोलीस निरीक्षक यांच्यासह त्यांची टीम तसेच लोणावळ्यातील शिवदुर्ग रेस्क्यू पथक, मावळ वन्यजीव रक्षक टीम व स्थानिक युवक यांनी घटनास्थळी शोध मोहीम सुरू केली. या शोध मोहिमेत आतापर्यंत चार जणांचे मृतदेह सापडले असून एकाचा शोध सुरू असल्याची माहिती मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार चार दिवसांपूर्वीच विवाह सोहळा संपन्न करून नवदाम्पत्यासह घरातील नातेवाईक लोणावळा येथे फिरण्यासाठी गेले. या कुटुंबातील तीन मुली, मुलगा व महिला असे पाच जण वाहून गेले. नवदाम्पत्य यात वाहून गेले होते ते सुदैवाने वाचले, मात्र त्यांची प्रकृती गंभीर असून रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहे. यापैकी चौघांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले असून तळेगाव येथील सरकारी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आले आहे. नूर शाहिस्ता अन्सारी वय पस्तीस, अमिना आदिल अन्सारी वय तेरा, मारिया अन्सारी वय सात, उम्मेद अन्सारी वय सहा, आदनान अन्सारी वय चार, सर्व राहणार सय्यदनगर, हडपसर, पुणे अशी वाहून गेलेल्यांची नावे आहेत.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.